तुम्ही बघून घ्या. मी जर आलो ना तर सगळ्या धर्मांची मग मी शिकवण मी देईन. काय तुम्हाला गंमत सांगतो, तो कोण बागेश्वर का ठागेश्वर आहे ना, तो उदाहरण काय देतो, महिला बसल्यात आणि तो म्हणतो महिलेच्या कुं महिलेच्या त्या अ, डोक आपलं काय म्हणतो भांगेमध्ये कुंकू असेल तर ये प्लॉट जो है वो प्लॉट रिझर्व है, उसको मत देखो. अरे तुला बागेश्वरा, तुझ्या आता बोलत नाही मी, तू महिलांची इज्जत काढतो, प्रवचन काढतो. हां, ते काय कॉमेडीचा शो चालला आहे, कपिल शर्माचा शो आहे का? तिकडं चाललं तर ठीक आहे की जिस अ, औरत की मांग भरी हो तो वो रिझर्व प्लॅट आहे. कपिल शर्मा म्हटला तर चालेल, कॉमेडी आहे. हां, तू संत म्हणून घेतो आणि बायकांची इज्जत काढतो. हां, कुठला संत आहेस तू? येड्यासारखं काही बी हसतंय ते. हां, काही सांगतो तो. माझ्याकडे ये, मला कळती मानसिकता लोकांची. म्हणून तर महाराष्ट्रामध्ये कुठला पक्ष नसताना मी एवढा स्ट्रॉंगली उभा आहे, कारण संविधान आहे पाठीशी.
Okay, backup.